तर आजच्या व्हिडिओतून आपण वापरलेली, उकळलेली किंवा न उकळलेली ग्रीन टीची बॅग, ही बॅग वापरून आपली बाग कशी फुलवू शकतो, आपल्या बागेत अधिक फुले कशी आणू शकतो हे पाहणार आहोत.
गच्चीवर बाग असणाऱ्या सर्व बागप्रेमी मंडळींना राजेश जाटवेचा नमस्कार.
आपण आपल्या घरात उकळलेल्या चहापत्तीचा वापर आपल्या बागकामात करू शकतो हे मी मागील एका व्हिडिओत सांगितलेले आहे. वर येणाऱ्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमधील लिंकमधून आपण तो व्हिडिओ बघू शकता. तर सर्वात आधी ग्रीन टीमध्ये काय कंटेंट्स असतात हे आपण पाहून घेऊया, म्हणजे आपल्याला आपल्या रोपांना काय मिळेल हे कळेल. तर कोणत्याही ब्रँडची ग्रीन टी किंवा ग्रीन टी बॅग असो, त्यामध्ये कंटेंट्स सारखे असतात. सर्वात महत्त्वाचे त्यामध्ये असते अँटीऑक्सिडंट. अँटीऑक्सिडंट घटक रोगप्रतिकार शक्ती वाढवतो आणि अँटीऑक्सिडंट आपल्या जर रोपांना मिळाले तर रोपांची रोगप्रतिकार शक्ती वाढल्यामुळे रोप सुदृढ होते आणि सुदृढ रोपांवर कीड, मावा, अळी सहज पडत नाही. तर कोणत्याही ग्रीन टीमध्ये असणारे दुसरे घटक आहे नैसर्गिक कॉफिन. कॉफिन हे उत्प्रेरकाचे काम करते आणि आपल्या झाडांना जर चांगल्या प्रतीचे उत्प्रेरक मिळाले तर झाडाची वाढ झपाट्याने होते. झाडाची वाढ चांगली झाली तर फळे आणि फुले देखील चांगल्या प्रकारात लागतात. याशिवाय आपल्या ग्रीन टीमध्ये आहे vitamin A, B, B two, C, D, K, P आणि तसेच विविध प्रकारची मिनरल्स देखील असतात. या मिनरल्समुळे आपल्या रोपांना येणारी फुले अधिक काळ टिकतात, मोठे असतात, सुगंधी असतात. तसेच आपल्या रोपाला जर फळे येत असतील तर त्या फळांना चव खूप चांगली असते. तर आता ही ग्रीन टी बॅग आपण कशी द्यावी, रोपांना कशी द्यावी हे पाहू. तर आपण वापरलेली म्हणजे वापरलेली ही जी बॅग असेल, ही बॅग किंवा ही बॅग दोन्हीही आपण रोपांना देऊ शकतो. साहजिकच आहे, न वापरलेल्या बॅग्समध्ये बॅगमध्ये जास्त कंटेंट्स असतील, जिथे आपण वापरलेल्या बॅगमधून जे आपल्याला कंटेंट्स मिळतील त्यापेक्षा यामध्ये दुप्पट कंटेंट्स असतील. परंतु ही एक बॅग साधारणतः सहा ते सात रुपयाला येते. तर त्यामुळे जर आपल्याला परवडत असेल तर आपण डायरेक्ट ही बॅग देऊ शकता किंवा आपण वापरलेली बॅगसुद्धा देऊ शकतो. आता ही बॅग देण्याची आपण पद्धत समजून घेऊ. आता आपण आमच्या या गुलाबाच्या रोपास ग्रीन टी बॅग देऊया. आपल्याला दिसत असेल या रोपास दोन तीन फुले व काही कळ्या सुद्धा दिसत आहे. हे रोप आकाराने मोठे असल्याने आपण यास दोन ग्रीन टी बॅग देणार आहोत. छोट्या रोपाला एक बॅग पुरेशी असते. आपण आपल्याकडील रोपाच्या आकाराप्रमाणे एक बॅग द्यावी किंवा दोन द्यावी हे स्वतःच ठरवावे. तर सर्वात आधी आपल्याला याची माती मोकळी करून घ्यायची आहे. आपल्याजवळ खुरपी असेल तर खुरपीने किंवा वेळीने ही माती आपण मोकळी करून घेऊ. तर ही झालेली आहे आपली माती मोकळी. आता यामध्ये थोडासा गड्डा करून खड्डा करून आपण ही ग्रीन टीची बॅग फाडून टाकू शकतो. आता ही जी बॅग आहे ही डिस्पोजेबल आहे, तेव्हा ही सुद्धा आपण यामध्ये टाकून माती ढकलून देऊ शकतो.
किंवा जर आपली वापरलेली बॅग असेल तर ही बॅगसुद्धा आपण डायरेक्ट दाबून टाकू शकतो.
आपल्याकडे एकाच वेळी वापरलेल्या ग्रीन टी बॅग्स एकापेक्षा अधिक असतील तर आपण त्या वाळवून जेव्हा गरज असेल तेव्हा देखील देऊ शकतो.
तर आपल्या रोपाला ग्रीन टी देऊन झालेले आहे.
यानंतर आपल्या बागेतील आणखीन काही रोपांना आपण या ग्रीन टी बॅग्स देणार आहोत. तोपर्यंत आपण अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व समोरील घंटेचे बटन देखील दाबा.
आपले हे सुद्धा एक गुलाबाचे झाड आहे. इथे दोन तीन गुलाबाचे झाड आहेत. या सर्व झाडांना आपण ग्रीन टीच्या बॅग्स देऊयात. तर पद्धत तीच आहे, थोडीशी जागा करायची आणि त्यामध्ये आपली बॅग टाकायची, पाहिजे तर फाडून टाकायची, पाहिजे तर डायरेक्ट सुद्धा टाकून आपण माती परत ढकलून द्यायची. आता हे झाल्यानंतर आपल्या झाडांना पाणी देणे गरजेचे आहे. सर्व झाडांना पाणी द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण झाडांना ग्रीन टी बॅग दिलेले आहे. आता चार किंवा पाच दिवसानंतर आपण याचा काय परिणाम होतो हे पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ग्रीन टी दिल्यानंतर आज पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवसाला आपल्याला आपल्या ह्या रोपाला कशी फुलं आलेली आहेत, कोणत्या पद्धतीने फुले आलेली आहेत हे सुद्धा आपल्याला दिसेल. तर यामुळे आपल्याला लक्षात येईल की ग्रीन टीमुळे देखील आपल्या रोपांना चांगला फायदा होतो. आपल्याला काही फुले सुकलेली दिसतील, कारण ऊन खूप जास्त असल्यामुळे काही फुले सुकलेली आहेत, परंतु रोपावर रिझल्ट खूप चांगला आहे. तर आपणही आपल्या रोपावर ग्रीन टीचा वापर करून फुले फुलू शकतात. ह्या पद्धतीने आपल्याला लक्षात येईल फुले कशी आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी आधी पण सांगितले होते आणि आज परत सांगतो, गुलाब हे अतिशय खादाड अशी वनस्पती आहे. यास वेळोवेळी वेगवेगळी खते द्यावी लागतात. म्हणजे आज जर आपण एक खत दिले तर पुढील पंधरा दिवसानंतर, एकवीस दिवसानंतर दुसरे खत द्यावे किंवा दोन तीन महिन्यानंतर याचे खत चेंज करत राहावे. ज्यावेळेस आपण याची खते चेंज करत राहणार तर याला फुले देखील खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप अधिक प्रमाणात येतील. एकच खत, एकाच प्रकारचे खत वारंवार दिल्यानंतर ह्या रोपाला येणारी फुले कमी होतात. तर मित्रांनो, ही होती गुलाबाच्या रोपांवर ग्रीन टी कसा परिणाम करते, काय परिणाम करते याची माहिती. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंटेचे बटन आठवणीने दाबा. ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. वीस हजार सबस्क्रायबरसाठी आपल्या प्रत्येकाचे, ज्यांनी ज्यांनी आमचे चॅनल सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून आभार. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.